Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शहरातील श्रावस्ती नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई आंबेडकर आणि संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ यांच्यातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमास मार्गदर्शक धम्मगुरू भदंत पयाबोधी महाथेरो होते, तर कार्यक्रमात उत्तर विधानसभेचे आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार यांनी युवकांना खूप चांगला संदेश दिला. सन्माननीय SP साहेब यांच्या हस्ते व्यसनमुक्त झालेल्यांचा सत्कारही करण्यात आला. व्यसनमुक्त झालेले सुधाकर शेषराव हनुमंते, बाळूभाऊ गुणाजी कांबळे, अमित माधवराव कदम, बबलू अशोक सावंत, सचिन गजानन सावंत, पंचशील जनार्दन जमदाडे, संघरत्न गुणाजी कांबळे, किरण भगवान एडके, सुनील भीमराव कांबळे, धम्मा बाबुराव दुधाडे यांचा SP Avinash Kumar यांनी सत्कारही केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुजाता पोहरे, डी. डी. भालेराव, शिवसेनेचे समन्वयक राजू मोरे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष लोखंडे यांच्यासह अनेक मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. प्रारंभिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छतेचे महत्त्व व विद्यार्थ्यांचे मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी परिसरातील 10 ते 12 मुलांनी व्यसनमुक्त राहण्याचा संकल्प हाती घेतला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या यथोचित सत्कारही करण्यात आला. उपस्थित व्यासपीठावर मान्यवरांनी स्वच्छता आणि व्यसन यावर मनोगत व्यक्त केलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिगंबर हनुमंते, भगवान गायकवाड, अरुण जमदाडे, राहुल गायकवाड, राहुल बहादुरे, विनोद कांबळे, रितेश गायकवाड, सोनू हनुमंते, रेखा गायकवाड, विशाखा कांबळे, सुनील गायकवाड, श्रावस्ती नगर येथील उपासक उपासिका यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
शकता बाबा, आमच्याकडे पाहून तरी दारू सोडा. बाबा, आयुष्यामध्ये सगळं काही मिळू शकतं, पण शरीर पुन्हा वापस येऊ शकत नाही. बाबा, तुम्ही तुमच्या शरीरासाठी तरी दारू सोडा. बाबा, आम्ही तुमच्या
भेटेची विठ्ठ्याची.
खानाची सेना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवरायाचं काही खरं नाही बरं का. इकडे निजाम, इकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुधळ, खानाला कसा थुंकणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
मुझे बच्चे बूढ़े सभी पसंद करते हैं, इसलिए मैं उनके मुंह का कैंसर हूँ. हा हा हा, मैं हूँ तंबाकू. हा हा हा, मैं हूँ पान, मैं लेता हूँ सबकी जान. दिखने में तो हरा लेकिन थूकने में हो जाता हूँ लाल. हा हा हा, मैं हूँ पान. हा हा हा, मैं हूँ शराब, करती हूँ लीवर खराब. रम, बियर, विस्की, ब्रांडी, देसी, अंग्रेजी, ये सब मेरे ही रूप है. मैं तुम्हारे शरीर के साथ तुम्हारे घर को भी बर्बाद कर देता हूँ. चारों ओर मेरा ही बोलबाला है. हा हा हा, मैं हूँ शराब. हा हा हा, मैं हूँ ड्रग्स, कर देता हूँ इंसानों को बेकाबू. गांजा, ब्राउन शुगर, ये सब मेरे ही नाम है. मैं लोगों को बनाता हूँ रोडपति. मेरा नाम है ड्रग्स. हा हा हा, मैं हूँ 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 वाइटनर, कर देता हूँ दिमाग को पागल. नाम है मेरा वाइटनर. हा हा हा, नाम है मेरा वाइटनर. हा हा हा, नाम है मेरा वाइटनर. हा हा हा, नाम है मेरा वाइटनर.
आज एक श्रावस्ती नगरमध्ये, जे आमचे प्रिय कॉलनीमध्ये एक श्रावस्ती नगर सुद्धा येतो आणि हा श्रावस्ती नगरमध्ये आज एक रावलजीने आणि भंतेजीचे संघटनातून एक प्रोग्राम होता, उपक्रम होता, ज्यामध्ये की त्यांनी व्यसनमुक्ती हा सर्व आयोजन ठेवलेला आहे. आणि जे मेन होता एक संयुक्त जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, संत गाडगेबाबा महाराजची जयंती, तसेच माता रमाई जयंती, असा एक संयुक्त जयंतीच्या उपक्रममध्ये ते निमित्त ठेवून त्यांनी एक व्यसनमुक्ती, नशामुक्ती आणि असा एक लायब्ररी हा प्रेरित करण्यासाठी किंवा जास्त पॉप्युलॅरिटी देण्यासाठी एक चांगला उपक्रम ठेवला होता. तर आम्ही इकडे येऊन जे काही आमचे लोक आहे, जे व्यसनमुक्तीमधून बाहेर आलेला आहे, हा सर्वांना प्रेरणा देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सुद्धा इकडे आलो आहोत. आणि मला वाटतो की असा उपक्रम प्रत्येक कॉलनीमध्ये, ज्या ज्या कॉलनीमध्ये हा जास्त प्रमाण आहे नशेची किंवा व्यसनची, हा सर्व कॉलनीमध्ये असा एक उपक्रम झाला पाहिजे. आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने सुद्धा प्रयास करणार की हा सर्व कॉलनीमध्ये जाऊन मी स्वतः किंवा आमचे ऑफिसर्स असा असा उपक्रम समाजचे जे लोक आहेत.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.